Hi, Develop Happiness Skill part two. आपण नवल रविकांत यांच्या The Almanack of Naval Ravikant ह्या पुस्तकातल्या happiness सेक्शनबद्दल बोलतो आहे. एक पार्ट माझा ऑलरेडी झालेला आहे, जो तुम्हाला इथे आय बटनमध्ये मिळेल किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्येही मिळेल. तो पहिल्यांदा बघा आणि कंटिन्युएशनमध्ये तुम्ही हा दुसरा पार्टही पहा. नवल म्हणतात की यशामुळे तुम्हाला सुख मिळतंच असं नाही. Success doesn't guarantee happiness. मी एक दोन तीन महिन्यापूर्वी ऋतिक रोशन याचा एक इंटरव्ह्यू पाहिला होता. त्यांनी पण एक्झॅक्टली हेच सांगितलं होतं. इनफॅक्ट त्यांनी हे ॲडमिट केलं होतं त्याच्या अनुभवातून. त्याच्या मनासारखी त्याला कामं मिळत नव्हती, कामं होत नव्हती आणि हवं तसं यश मिळत नव्हतं. आणि त्याला मात्र आजूबाजूची लोकं सांगत होती की अरे, तुझा एखादा सिनेमा छान हिट होईल, तू यशस्वी होशील आणि मग बघ तू सुखी होशील, तुला happiness मिळेल. पण तसं काही झालं नाही. पुन्हा तीच फाईट, पुन्हा तीच टेन्शन, नव्या कटकटी, पुन्हा उद्याची चिंता. It's a vicious circle. तो म्हणतो असं सक्सेसमुळे काही तुम्हाला सुख वगैरे मिळत नाही. कॉन्फ्युशियस हे एक अतिशय प्रख्यात टीचर, चायनीज फिलॉसॉफर आहेत. त्यांचं एक फार सुंदर वाक्य आहे. ते म्हणतात, तुमच्याकडे दोन आयुष्य आहेत आणि तुमचं दुसरं आयुष्य तेव्हा चालू होतं जेव्हा तुमच्या लक्षात येतं की तुमच्याकडे एकच आयुष्य आहे. आपण एक ठराविक पद्धतीने आयुष्य जगत असतो, कारण आपल्याला एक आपल्या डोळ्यासमोर एक पायरी असते, त्या पायरीवर आपल्याला पोचायचं असतं, कारण त्या पायरीवर पोचल्यावर आपण सुखी होणार असतो असं असं आपल्याला वाटत असतं. आणि तुम्ही खरंच जर का त्या पायरीवर पोचलात तर तुम्ही पाहता की त्या पायरीवर ऑलरेडी पोचलेली माणसं, यशस्वी माणसं सुखी दिसत नाही आहेत. बघा, फरक आहे. ती दुःखी नसतील एखाद वेळेस, पण ती सुखीही दिसत नाही आहेत. मग आता काय? मग तेव्हा परत आपण जुन्या रटाळ झालेल्या विचाराकडे वळतो की happiness is all internal. पण मग काय आपण प्रयत्न करणं सोडून द्यायचं की काय? अजिबात नाही. पण नवल पुढे असं सुचवतात की हा सुख, हे happiness मिळवायचा जो गेम आहे ना, तो गेम जिंकायच्या मागे नाही लागायचा. In fact winners are those who don't even play that game, they just rise above it. आणि हे सांगताना, हे समजावताना ते इलॉन मस्क यांचं उदाहरण देतात. इलॉन मस्क यांनी जगाला हे दाखवून दिलं की मॉडर्न टेक्नॉलॉजी काय करू शकते. जगाच्या भविष्यासाठी त्यांनी काहीतरी असं अद्भुत क्रिएट करण्याचा एक ध्यास घेतला, जी एक प्रचंड मोठी जोखीम होती, जोखीम आहे हे मात्र मान्य करावंच लागेल.
ह्यातनं मी माझ्यापुरता असा अर्थ काढला आहे की आपण काही इलॉन मस्क होऊ शकत नाही, पण आपण आपल्या आयुष्यात एक काहीतरी असं अद्भुत क्रिएट करण्याचा ध्यास घ्यायचा, एक परफेक्ट असं एक डिझायर घ्यायचं आणि त्याच्या मागे लागायचं. हे आपण गेल्या एपिसोडमध्येही पाहिलं आहे. जिकडे अशा प्रयत्नांमध्ये जिंकणं हरणं मॅटर करणार नाही. आयुष्यातल्या फक्त प्रॉब्लेम्सकडे न बघता आयुष्य हे असंच आहे, आयुष्य हे सतत बदलणारं आहे, वाहत्या पाण्यासारखं आहे, हे जर का आपण ॲक्सेप्ट केलं, हे ॲक्सेप्ट करणं फार सोपं नाही आहे, ते एक स्किल परत तुम्हाला डेव्हलप करावं लागेल एखाद वेळेस, पण जर का तुम्ही हे एकदा ॲक्सेप्ट केलं तर तुम्हाला खरंच एक स्थैर्य येईल, मनाला एक मनाची शांतता लाभेल. नवल याच्या पुढे एक फार छान सुचवतात. ते म्हणतात, peace is happiness at rest and happiness is peace in motion. ज्या माणसाला मनाची शांतता लाभली आहे ना, त्याच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमधून त्याला सुख मिळतं, त्याला happiness मिळतो. नवल पुढे म्हणतात की खरं तर आपलं आयुष्य हे फार अवघड नाही आहे, पण आपण ते अवघड बनवतो. ह्याचं कारण इंग्लिश शब्द should, doing something because you should. खरं म्हणजे तुम्हाला ते मनापासून करायचं नाही आहे, पण तरीही तुम्ही ते करताय. ह्याचं कारण समाजाचं प्रेशर किंवा तुमच्या मनातली अपराधीपणाची भावना. हा शूड हा शब्द आपला घात करतो. हे शूड जर का तुम्ही आयुष्यातनं बाद करून टाकलेत ना, तर तुमचं आयुष्य खरंच सोपं होईल, सहज होईल आणि सुखाकडे तुमची वाटचाल चालू राहील. आयुष्य हा खरं तर मल्टीप्लेअर गेम नाही आहे, हा सिंगल प्लेअर गेम आहे. पण आपल्याला हा समाज काय सांगतो, मोठं घर घे, मोठी गाडी घे, खूप पैसे कमव. का? तर आजूबाजूच्यांशी तुलना, आजूबाजूच्यांबरोबर कॉम्पिटिशन. अहो पण जर का ह्याची गॅरंटीच नाही आहे काही की मला हे सगळं मिळाल्यानंतर पण मी सुखी होईन, आनंदी होईन, तर कशाला खेळायचा हा गेम? त्यापेक्षा सिंगल प्लेअर गेम खेळा. मी माझ्या कालपेक्षा आज बेटर होतोय की नाही, आजपेक्षा मी उद्या बेटर होण्यासाठी काय करतोय, माझी माझ्याशीच कॉम्पिटिशन असायला हवी आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पण हे आपल्याला कधीही कुणीही सांगत नाही. जर का बाह्यरूपी प्रोग्रेस काही दिसला नाही तर तुमच्यावरती फुल्ली मारली जाते, यू आर अ फेल्युअर हे लेबल लागतं तुमच्या कपाळावरती. इथे एक मिनिट पॉज करा हा व्हिडिओ आणि तुमच्या सरलेल्या आयुष्यामधले किती शूड येऊन गेले याचा विचार करा आणि उद्यापासनं तुमच्या आयुष्यात तेच शूड परत येणार नाही ह्यासाठी तुम्ही काय कराल ते ठरवा. अहो हा या पुस्तकात नवल रविकांत यांनी happiness चा चक्क फ्री कोर्स दिला आहे आपल्याला.
ह्या गोष्टी आपण सगळ्या करू शकतो. थोडेफार प्रयोग करायला लागतील, थोडेफार प्रत्येकाच्या स्वभावानुसार बदल करायला लागतील, पण हे जमण्यासारखं आहे. आपण सुखी, आनंदी डेफिनेटली होऊ शकतो, यावर माझा विश्वास बसला आहे. मत्सर हा तुमच्या सुखाचा एक नंबरचा शत्रू आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. नवलना त्यांच्या तरुणपणी खूप जेलसी वाटायची काही लोकांबद्दल, पण त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की ज्याला मत्सर वाटतो तो आपला दुःखीच असतो, दुःखीच राहतो. ज्याच्याबद्दल मत्सर वाटतो तो मात्र आनंदी असतो, मजेत असतो, यशस्वी असतो. <laughs> सो जेलसी हा एक तुमच्या दुःखासाठी एक परफेक्ट रेसिपी आहे, जी ऑब्व्हियसली आपण अवॉइड केली पाहिजे. नवलना कुणाच्या शारीरिक सौष्ठवाबद्दल, कुणाच्या रूपाबद्दल तर कुणाच्या संपत्तीबद्दल असूया वाटायची, मत्सर वाटायचा. मग त्यांच्या हे लक्षात आलं की जर का मी ह्याच्यासारखा बनलो तर मला ह्याच्यासारखी संपत्ती मिळवता येईल, जर का मी हिच्यासारखा बनलो तर मला हिच्यासारखं रूप मिळू शकेल. पण हे तर त्यांना मान्य नव्हतं, कारण थिअरॉटिकली हे पटण्यासारखं आहे ना. त्या माणसासारखं जर का तुम्ही बनला नाहीत तर त्या माणसाकडे ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मिळणार कशा. पण Naval was happy being himself. तेव्हा त्यांच्या हे लक्षात आलं किंवा त्यांना हे मनोमन पटलं की हे जेलसी ही बिनबुडाची आहे. जर का त्या माणसासारखं मला हो-, होता येत नाही आहे किंवा त्या माणसासारखं मला व्हायचंच नाही आहे तर त्याच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल मी कशाला विचार करू. मत्सर वगैरे तर पुढची गोष्ट आहे. मगाशी बोलल्याप्रमाणे मी माझ्यापुरता विचार करतो, मी माझ्याशीच कॉम्पिटिशन करतो. त्यामुळे तुमची जेलसी ही आयुष्यातनं कायमची बाद होऊन जाईल. इथे तुम्ही तुमच्या सुखाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकलेत. Happiness is built by habits. आपल्या सवयींवरती आपलं सुख, आपला आयुष्यातला आनंद हा शंभर टक्के अवलंबून असतो. पुन्हा हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे, सगळ्यांना माहिती आहे. अटॉमिक हॅबिट्स हे जेम्स क्लिअर यांचं एक अतिशय गाजलेलं पुस्तक आहे. दीड कोटीच्या वर प्रती त्याच्या आजपर्यंत खपल्या गेल्या आहेत. पन्नासहून अधिक भाषांमध्ये त्यांची भाषांतरं झाली आहेत. मी अटॉमिक हॅबिट्स वाचल्यानंतर माझ्या आयुष्यात पुष्कळ फरक करू शकलो आहे आणि त्या सवयींचा मला आजही पुष्कळ फायदा होतो आहे. अटॉमिक हॅबिट्सबद्दल मी चार डिटेल एपिसोड या चॅनलवरती केलेले आहेत, जे तुम्हाला आय बटनमध्ये वरती आणि खाली डिस्क्रिप्शनमध्येही मिळतील. ते चारही एपिसोड तुम्ही पहा. आणि नवल रविकांतसारखंच जेम्स क्लिअरही अटॉमिक हॅबिट्समध्ये अतिशय सोप्या शब्दात आपल्या वाईट सवयी कशा बदलता येतील, चांगल्या सवयी कशा लावता येतील याबद्दल भाष्य करतात. हे सहज आपल्याला आयुष्यात जमण्यासारखं आहे, थोडं डिसिप्लिन मात्र पाहिजे.
दारू, सिगरेट, सोशल मीडियाचा अतिरेक, व्हिडिओ गेम्स, साखर ह्या आयुष्यातल्या काही वाईट सवयी आहेत आणि त्याचे शॉर्ट टर्म परिणाम चांगले असतात, लगेच आपल्याला आनंद त्यातनं मिळतो, पण लाँग टर्म मात्र आपलं त्यात नुकसानच होतं. त्यामुळे हे आपण टाळलं पाहिजे. हेही बऱ्याच अंशी सगळ्यांना माहिती आहे. ह्यातले धोके माहिती असूनही आपण ते टाळत नाही, त्याबद्दल विचार करत नाही आणि मात्र कंप्लेंट आपण कंटिन्यू करत राहतो की मला सुख नाही आयुष्यात, मला मनाची शांतता नाही आयुष्यात. अहो पण या गोष्टी जर का तुम्ही टाळल्यात, कमीत कमी रिस्ट्रिक्ट जरी केल्यात तरी तुम्ही नक्की सुखी होऊ शकाल. काही अंशी तरी तुम्हाला तुमच्या मनाची शांतता मिळेल. नवल अजून एक गोष्ट सांगतात की तुमच्या मित्रमैत्रिणींशी आणि तुमच्या सुखाचा हा डायरेक्ट संबंध आहे. डायरेक्ट त्याच्यावरती त्याचा इम्पॅक्ट पडतो. अगदी आपला नेक्स्ट डोअर नेबर आहे म्हणून एखाद्या मुलाशी किंवा मुलीशी मैत्री करू नका डोळे झाकून. त्यांचा स्वभाव कसा आहे, ते वागतात कसे, रिॲक्ट कसे करतात, त्यांचे विचार काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्याशिवाय पटकन कोणाशी तरी मैत्री करू नका. आयुष्यात मिळालेल्या गोष्टी ग्रँटेड धरू नका. कृतज्ञता व्यक्त करा, लोकांना thank you म्हणा. आपण ते करत नाही फार आणि ह्यातनं खरंच आपल्याला आनंद मिळतो हे रिसर्चमध्येही प्रूव्ह झालं आहे. ह्या गोष्टी जर का एकदा तुम्ही करायला लागलात ना तर तुम्ही आपोआप तुमच्या happiness ला, तुमच्या सुखाला प्रायोरिटाईज करायला लागाल, त्याच्यावर काम करायला लागाल, त्याच्याबद्दल जागरूक राहाल, त्याच्याबद्दल वाचाल, अजून माहिती मिळवाल. नवल रविकांत, जेम्स क्लिअर यांच्यासारख्या लोकांची पुस्तकं वाचायला लागाल आणि अजून स्वतःला त्याच्यात स्किलफुली कसं डेव्हलप करता येईल ह्याचा विचार करायला लागाल. आणि सुखी होता येणं हे फार अवघड नाही आहे असं मला हळूहळू पटायला लागलं. नवलना, मगाशी आपण हॅबिट्सबद्दल बोललो, तर नवलना मेडिटेशन ही एक अतिशय लाँग टर्म हॅबिट मिळालेली आहे, ज्याचा त्यांना त्यांच्या आयुष्यातल्या सुखाशी डायरेक्ट रिलेशन मिळालं आहे. मी सांगू, माझ्यासाठी माझं मेडिटेशन किंवा माझी लाँग टर्म happiness ची हॅबिट हे माझं सकाळचं पाऊण तासाचं स्विमिंग, जे आता या दहा ऑगस्टला माझी दोन वर्ष पूर्ण झाली आणि I am really happy. So अशी एक कुठली तरी सवय तुम्हीही लावून घ्या ज्याचा खरंच तुम्हाला मेडिटेशनसारखा उपयोग होईल. मेडिटेशनमध्ये पण पुष्कळ प्रकार आहेत करायला. मी फारसं केलेलं नाही आहे मेडिटेशन, त्यामुळे मी काही भाष्य नाही करणार त्याच्यावर. पण योगविद्या, मेडिटेशन हे वेगवेगळ्या प्रकारे करता येतं आणि मग त्यातले तुम्ही दोन पाच वेगवेगळे प्रकार जर का करून पाहिलेत तर तुम्हाला अंदाज येईल की येस, ह्या प्रकाराने मला जास्त बरं वाटतंय, ह्या योगविद्येच्या प्रकाराने मला जास्त आनंद मिळतोय. हे हे सुख, हे happiness मिळवायचं स्किल डेव्हलप करण्यामागे पण बेसिक हेच आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख देणाऱ्या गोष्टी या दडल्या आहेत तुमच्या, त्या तुम्ही शोधून काढा, त्याचा पाठपुरावा करा, त्यांच्या मागे लागा आणि मग त्या सुधारता कशा येतील ह्याचा विचार करा. नवल पुढे असं म्हणतात की मी कधीही कुणालाही जज करत नाही, पण तरी मी माणूस आहे, कधीतरी माझ्या हातनंही चुका होतात आणि जेव्हा केव्हा मला ही जाणीव होते की अरे मी कोणाला तरी जज करतोय, तर मी लगेच त्या माणसात काहीतरी चांगलं शोधायचा प्रयत्न करतो. आणि आता मी स्वतःला इतकं ट्रेन केलं आहे की आता कुणालाही भेटल्यानंतर माझं थिंकिंग हे ऑटो मोडवरती जातं आणि त्या माणसातलं काय चांगलं आहे हे मी शोधायच्या मागे लागतो. हे फॅन्टॅस्टिक आहे. आपण एक्झॅक्टली उलटं करतो, आपल्याला कुठल्या गोष्टी खटकतायत ह्यावर आपला जास्त फोकस असतो. ते रोजचा व्यायाम, रोजचा मिळणारा सूर्यप्रकाश याबद्दल जागरूक आहेत, कारण sound mind in sound body हे पुन्हा एकदा म्हणजे वादातीत सत्य आहे आणि ते प्रत्येकाने त्याबद्दल जागरूक राहावं असा त्यांचाही आग्रह आहे. नवल स्वतः फोन, कॅलेंडर आणि अलार्म क्लॉक याचा कमीत कमी वापर करतात. हे ना, ह्या सगळ्या गोष्टी गाईडलाईन म्हणून आपण घेऊया. हे काय सगळं आपल्याला जमणार नाही आहे, मलाही कळतंय, पण हे केल्यामुळे फायदा होईल, आपण आनंदी सुखी होऊ शकू असं एक इंडिकेशन आपल्याला मिळतं आहे. So why not try. पुढचं आता नवल यांचं एक जे वाक्य आहे ना, त्यांनी मला प्रचंड विचार करायला भाग पाडलं. ते म्हणतात, रोज तुम्ही किती गोष्टी कर्तव्य म्हणून करता आणि किती गोष्टी तुम्हाला इंटरेस्ट आहे म्हणून करता. एकही गोष्ट मला, म्हणजे मी काही दिवसांपूर्वीचं तुम्हाला किंवा काही महिन्यांपूर्वीचं सांगतोय, एकही गोष्ट मला इंटरेस्ट म्हणून मी काय करतो हे सांगता येत नव्हतं. तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा, आज दिवसभरात तुम्ही काय कर्तव्य म्हणून केलं आणि काय स्वतःचा इंटरेस्ट आहे म्हणून केलं. अहो, आपण हे आपले इंटरेस्ट, आपल्या आवडीनिवडी या सगळ्या बासनात गुंडाळून ठेवल्या आहेत आणि मग आपण कंप्लेंट करतोय. मी हे खूप वेळा रिपीट करतोय आणि रिपीट करणार आहे की मी सुखी नाही, I am not happy. पण आपण ही नाण्याची झाली एक बाजू, नाण्याच्या दुसऱ्या बाजूला आपण त्यासाठी काय करतोय हे आपण पाहतच नाही. सो हे फार महत्त्वाचं आहे. रोज एक तरी गोष्ट पंधरा मिनिटासाठी का होईना तुमच्या इंटरेस्टची काय आहे ती तुम्ही करायला सुरुवात करा. आयुष्यात आमूलाग्र बदल घडेल, म्हणजे तुम्हाला कल्पनाही येणार नाही इतका आनंद ते पंधरा मिनिटं तुम्हाला देऊन जातील. नवल म्हणतात, प्रत्येक परिस्थितीत तीन पर्याय असतात आपल्या पुढे. एक, you can change it, you can leave it, you can accept it. आपण त्या तीनपैकी कुठला पर्याय निवडतो त्यावर आपलं आयुष्य अवलंबून असतं. खरंच तुम्ही काही चेंज करायचं जर का ठरवलं तर त्यासाठी मनापासून एक तीव्र इच्छा